नमस्कार, technicalfundadevdixit या आपल्या youtube चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण नवनवीन टिप्स तुम्हाला देत असतो जे की आरोग्याशी संबंधित आहेत. तर अशाच काही नवीन टिप्स आज मी तुम्हाला देणार आहे. याच्यामुळं तुमचे औषध पाण्याचे निश्चितपणे मोठे प्रचंड पैसे वाचू शकतात. तर ह्या टिप्स काय आहेत हे आपण बघूया. तत्पूर्वी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला तुम्ही कमेंट करा, शेअर करा आणि आम्हाला चांगला प्रतिसाद द्या, एवढीच आमची अपेक्षा आहे. तर असो, आजच्या टिप्स खूप महत्त्वाच्या आहेत. कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण पहा, छोटासाच व्हिडिओ असणार आहे. तर दररोज सकाळी उठल्यानंतर तुम्ही ज्या वेळेला दात घासाल त्याच्यानंतर एक ग्लास भरून तुम्ही कोमट तुम्हाला पिता येईल अशा पद्धतीचं पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळायचं आहे, साधारण दहा ते वीस थेंब, आणि हे पाणी प्यायचं आहे. हे पाणी पिल्यानंतर साधारण अर्ध्या तासाने तुम्ही लसणाच्या दोन ते तीन पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि या पाकळ्या तव्यावरती चांगल्या खरपूस सोनसळी कलर येईपर्यंत भाजायच्या आहेत आणि भाजल्यानंतर ह्या लसणाच्या पाकळ्याही तुम्ही खायच्या आहेत. याच्यानंतर अर्धा तास तुम्ही काही खायचं नाही आहे. आता बघा, हा जो उपाय तुम्ही करणार आहात याचे बेनिफिट्स काय आहेत हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो, जेणेकरून तुम्हाला समजेल. तर ज्या वेळेला तुम्ही पाणी पिता लिंबू टाकलेलं, तर ह्या लिंबामध्ये सी जीवनसत्व मोठ्या प्रमाणात असतं आणि त्याला सायट्रिक ॲसिडही म्हटलं जातं. तर हे लिंबू जेव्हा पाण्याबरोबर तुमच्या शरीरात जाईल तेव्हा ते आतड्याचं क्लिनिंगचं काम करेल. आतड्याला चिटकलेले अन्नकण वगैरे जर काही असतील तर त्याचं क्लिनिंगचं काम अत्यंत चांगल्या प्रकारे हे करतं आणि तुमचं पोट स्वच्छ होतं. म्हणतात ना की पोट जर चांगलं असेल तर तुम्ही आजारी कधी नाही पडणार आणि सगळ्या गोष्टींचा उगम हा पोटातूनच होतो. त्यामुळं पोट चांगलं राहायला हवं, पोट बिघडायला नको. आणि जर तुमचं पोट चांगलं राहिलं तर तुम्ही नेहमी उत्साही, टवटवीत आणि ऊर्जावान राहाल. तर याचाच पुढचा दुसरा टप्पा आहे तो लसूण पाकळ्या खाण्याचा. दोन ते तीन भाजलेल्या लसूण पाकळ्या जे तुम्ही खाल तर त्या खाल्ल्यानंतर दिवसभरात तुम्हाला मरगळ जाणवणार नाही. तुमचा दिवसभराचं रुटीन हे अत्यंत टवटवीत आणि प्रफुल्लित राहणार आहे. तुम्ही एक चार ते पाच दिवस करून बघा.
आता तुम्ही म्हणाल हा उपाय कधीपर्यंत करायचा, तर जेव्हा पण तुम्हाला गरज वाटेल, साधारण एक पंधरा वीस दिवस तुम्ही सुरुवातीला करून बघायला काही हरकत नाही, पण जेव्हा पण तुम्हाला याची गरज वाटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. काहीही अडचण नाही, याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही. मात्र एक गोष्ट आहे की लसूण पाकळ्या अशाच लोकांनी खावा की ज्यांना बी पीचा किंवा हार्टचा कोणताही प्रॉब्लेम नाही, कारण यानं रक्तप्रवाह फार वेगानं सुधारतो. तर या दोनच गोष्टी आहेत, याला तुम्हाला कुठले पैसे लागणार नाहीत, ह्या तुमच्या किचनमध्ये उपलब्ध होणाऱ्या गोष्टी आहेत आणि नित्यनेमानं तुम्ही ह्या करा, जेणेकरून तुम्हाला जे तुम्ही आजारी पडता, औषध गोळ्याला शेकडो हजारो रुपयांचं बिल तुम्हाला द्यायला लागतं, तर ते द्यावं लागणार नाही, खर्चावं लागणार नाही. तर मला आशा आहे की हा उपाय तुम्ही करून बघाल, याचा काय फरक पडला निश्चितपणे आम्हाला कमेंट करा. भेटूया अशाच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.